मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाची
वीर आनंद दिघे साहेबांचा, वीर आनंद दिघे साहेबांचा. अमर रे कोण आला?
बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे. कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेपूट घालून पळत नाही, फेकलेले तुकडे साले आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या.
उद्धव साहेबांच्या राहून सोबत शेवटचा शब्द बाळासाहेबांचा पाळायचा. आदित्य दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाव आता खेळायचा. महाराष्ट्राला देऊ उद्याची हाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, आपला ठाकरे.